दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या Saral Seva Bharti प्रक्रियेमध्ये सर्वांनी ज्याची वाट पाहिलेली आहे अशी भरती प्रक्रिया म्हणजे नगरपरिषद भरती प्रक्रिया आहे. आता लक्षात ठेवा, नगर भरती नगरपरिषद भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी समोर येते आहे. आता यापूर्वी जर बघितलं तर शासनानं एकशे पाच दिवसांचा एक कार्यक्रम दिलेला होता की आढावा कार्यक्रम. त्या एकशे पाच दिवसांमध्ये सगळ्या महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या विभागाच्या माध्यमातून सर्व विभागाचा आढावा घेतला जाईल रिक्त जागांचा आणि त्याची भरती प्रक्रिया ही पुढे राबवली जाईल. आता याच्या संदर्भामध्ये नगर परिषदेच्या बाबतचं अपडेट हे समोर येत आहे. तुमच्या समोर या ठिकाणी जर बघितलं तर हे महाराष्ट्र शासन नगर परि प्रशासन नगर परिषद प्रशासन संचालनालय याचं या ठिकाणी एक आपल्याला परिपत्रक बाहेर आलेलं आहे आणि ते कधीच तर लक्षात ठेवायचं नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस संध्याकाळीचं हे परिपत्रक आहे. आता याच्या संदर्भामध्ये ही नेमकी अपडेट काय आहे तीच अपडेट आजच्या सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला देतोय. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, पाहूया आपण नेमकं अपडेट काय आहे, ते कधीच आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट जर बघ, मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं की पदभरती प्रक्रिया जर बघितली तरी किती पदांसाठी असणार आहे, तर बघा गट क गट क चे जवळपास एकवीसशे एक्कावन्न पदे आहेत आणि त्याच्या बरोबरीनं गट ड जे आहे ते नऊशे सत्याऐंशी पद अशा पद्धतीने या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. गट क आणि गट ड ची याच्यासाठी तुम्हाला सांगितलं की एकशे पाच दिवसांचा आढावा कार्यक्रम महाराष्ट्र सरकारनं प्रसिद्ध केलेला होता. तुमच्या सर्व प्रश्नांची अपडेट मी या ठिकाणी देतो, सर्व प्रश्नांची उत्तर देतो. अपडेट काय आहे ते व्यवस्थित पद्धतीने ऐकून घ्या आणि त्याच्यानंतर मग आपण याच्या संदर्भामध्ये काय करूया तर या ठिकाणी चर्चा करूया. ठीक आहे, चला लक्षात घ्या. ठीक आहे, चला मग आता बघा इथं जर बघितलं तर नगर परिषद प्रशासन संचालनालय कधीची डेट आहे तर नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस, नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस हे काय आहे परिपत्रक आहे. कोणाच्या माध्यमातून आलेलं आहे तर प्रति विभागीय सह आयुक्त नगरपालिका प्रशासन शाखा विभागीय आयुक्त कार्यालय सर्व सर्व विभागीय आयुक्त कार्यालय यासाठी आहे. आणि दुसरी गोष्ट कोणासाठी आहे तर जिल्हा सह आयुक्त नगरपालिका प्रशासन शाखा जिल्हाधिकारी कार्यालय सर्वांसाठीच. ठीक आहे, महाराष्ट्रातल्या सर्वांसाठी. म्हणजे हे परिपत्रक कोणासाठी आहे तर जिल्हा स्तरावरून राबवल्या जाणाऱ्या जिल्हा सॉरी नगर परिषद प्रशासनासाठी. ठीक आहे, चला मग इथं जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल याच्यामध्ये काय आहे, राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क आणि गट ड रिक्त पदभरती प्रक्रिया राबवणे बाबत.
याबाबतचं या ठिकाणी काय आहे, हे परिपत्रक आहे. संदर्भ यापूर्वीचे या ठिकाणी दिले गेलेले आहेत. ठीक आहे, मग आता बघा याच्यामध्ये काय पाहायला मिळतंय की काय दिलेलं आहे की महाराष्ट्र शासनामार्फत एकशे पन्नास दिवसांचा म्हणजे सहा मे दोन हजार पंचवीस पासून दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यक्रम राबवण्यात येत आहे. सदर कार्यक्रमांतर्गत Saral Seva Bharti हा कार्यक्रम देखील राबवण्यात येतोय आणि शासनाकडून राज्यातील सर्व प्रशासकीय विभागातील ज्या काही रिक्त पदांचा आढावा घेऊन या ठिकाणी काय केलं जातंय तर भरती प्रक्रिया राबवली जाते पंच्याहत्तर हजार पदांची. ठीक आहे, आता इथं जर बघितलं या ठिकाणी काय सांगितलं गेलंय की बघा सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक जो दिलेला आहे त्याच्या माध्यमातून फक्त मी काय म्हणतोय की मला अगोदर फक्त हा शासन निर्णय काय आहे तो वाचून दाखवू द्या, तो तुम्हाला सांगू द्या आणि त्याच्यानंतर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी दिली जातील. ठीक आहे, बघा नुसार नोव्हेंबर दोन हजार बावीस नुसार अभूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गट ब अराजपत्रित, गट क व गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्यासाठी शासनाने स्पर्धा परीक्षा प्रक्रिया T C S, त्याच्यानंतर दुसरा आहे I B P S या दोन या कंपन्यांची निवड केली आहे. उक्त शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे सर्व जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर वरील दोन्हीपैकी एक कंपनीची निवड करावी असे नमूद करण्यात आले आहे. म्हणजे T C S किंवा I B P S या दोन्हीपैकी एका कंपनीची निवड करावी आणि त्याच्या माध्यमातून पुढील नगर परिषदेची भरती प्रक्रिया राबवावी असे निर्देश शासनाच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. मग तुम्हाला सर ब च काय, तर गट ब ची भरती प्रक्रिया ही कोणाकडे जाते आहे तर एम पी एस सी कडे जाते आहे. नगर परिषद संचालनालयाच्या माध्यमातून राबवण्यात येणारी गट ब ची अराजपत्रित स्वरूपाच्या ती कोणाकडे जाते आहे, एम पी एस सी कडे. आणि गट क आणि गट ड ची भरती प्रक्रिया ही कोणाकडे आहे, T C S किंवा I B P S यांच्याकडे असणार आहे. ती निवड करण्याची जबाबदारी या ठिकाणी कोणाकडे असेल, संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे देण्यात आलेली तुम्हाला पाहायला मिळते आहे. ठीक आहे, संदर्भ पत्र क्रमांक चार अन्वये सरळ सेवेद्वारे गट क व गट ड च्या विविध संवर्गातील स्थायी रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत सूचना देण्यात आल्या असून सूचना देण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, सरळ सेवा पदभरतीबाबत रूपरेषा वेळापत्रक ठरवून देण्यात आली आहे. याबाबत संचालनालय स्तरावरून दृकश्राव्य प्रणालीद्वारे वारंवार आढावा घेऊन भरती प्रक्रिया राबवण्याबाबत सूचना किंवा मार्गदर्शन सुद्धा करण्यात आलं आहे. परंतु परंतु आपल्या कार्यालयाकडून सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्याबाबत शासनाकडून निवडण्यात आलेल्या कंपनीशी सामंजस्य करार करण्यात आलेला नाही वा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाही असे संचालनालयाच्या निर्देशनास आले आहे. म्हणजे यांचं म्हणणं काय आहे की तुम्हाला सांगितलंय भरती प्रक्रिया या दोन्हीपैकी एका कंपनीची निवड करा, त्यांच्यासोबत करार करा आणि जाहिरात प्रसिद्ध करा, असं या संचालनालयाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं असून सुद्धा तुम्ही या भरती प्रक्रियेची सुरुवात केलेली नाही किंवा करार सुद्धा करण्यात आलेले नाहीत. मग सबब सबब संदर्भ क्रमांक पाचच्या पत्राद्वारे सदर कार्यक्रमांतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहे. त्यामुळे प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन आपण स्वतः जातीने, म्हणजे कोणी एकतर आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांनी स्वतः जातीने लक्ष देऊन नगर परिषदा आणि नगरपंचायतीमधील गट क आणि गट ड च्या स्थायी रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत सरळ सेवेने भरावयाच्या पदसंख्या निश्चित करून घेऊन तसेच प्रचलित शासन धोरणानुसार विहित पद्धतीने मागासवर्गीय कक्षाकडून आरक्षण निश्चित करण्याबाबत संबंधित नगर परिषद नगरपंचायत यांनी कारवाई करणे अपेक्षित आहे. म्हणजे लवकरात लवकर या कारवाईला सुरुवात करा असे निर्देश संचालनालयाच्या माध्यमातून आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहेत नगर परिषदेच्या भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये. आता इथं बघा, शेवटच्या या पेजवरती काय सांगितलंय, इथं व्यवस्थित पद्धतीने तुमच्या लक्षात येऊन जाईल की उक्त दोन्ही कंपन्यांपैकी एका कंपनी, दोन कंपन्या म्हणजे कोणत्या, तर एक असेल T C S आणि दुसरी असणार आहे I B P S. हा, उक्त दोन्ही कंपन्यांपैकी एक कंपनीची निवड करावी व त्यांच्या समवेत सामंजस्य करार तात्काळ करून लवकरात लवकर करावा. कार्यक्रम रूपरेषा वेळापत्रक तयार करून जाहिरात प्रसिद्ध करण्यास बाबत कळवण्यात आले आहे, कळवण्यात ओले होते, म्हणजे लवकरात लवकर तो करावा. परंतु त्या अनुषंगानं केलेल्या कारवाईचा अनुपालन अहवाल संचालनालयास अद्याप प्राप्त झालेला नाही. याबाबत माननीय सह आयुक्त यांच्या अध्यक्षतेखालील दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रुपा दुपारी तीन वाजता आढावा बैठक दृकश्राव्य म्हणजे या ठिकाणी व्हीसीच्या माध्यमातून आयोजित करण्यात आली आहे. सदरल बैठकीस आवश्यक माहितीसह व्यवस्थित उपस्थित राहावे. म्हणजेच तुम्ही काय निर्णय घेतला गेलेला आहे, तुम्ही कोणत्या प्रकारचे या ठिकाणी पाऊल उचललेले आहेत भरती प्रक्रिया राबवण्यासाठी, या सर्वाबाबतची आढावा बैठक ही बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आली आहे तीन वाजता. त्याच्यानंतर या महिन्याच्या एंडिंग पर्यंत म्हणजे निवडणूक प्रक्रिया संपल्या संपल्या ही भरती प्रक्रिया राबवायला सुरुवात होणार आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी परिपत्रक नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या उपायुक्तांनी काय केलेलं आहे तर प्रसिद्ध केलेलं आहे. त्यामुळं नगर परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या काही भरती प्रक्रिया आहेत, ज्या काही जागा आहेत त्यांचा तपशील तुम्हाला इथं सांगितल्याप्रमाणे गट क च्या किती आहेत एकवीसशे एक्कावन्न आणि गट ब गट ड च्या नऊशे सत्याऐंशी अशा T C S T C S किंवा I B P S या दोन्हीपैकी एका कंपनीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व भरती प्रक्रिया राबवायला आता वेग आलेला आहे. याचं कारण नुकत्याच नगर परिषदेच्या निवडणुका सुद्धा पार पडलेल्या आहेत. म्हणजेच या ठिकाणी त्यांचे राजकीय प्रमुखांनी सुद्धा तिथं काय केलेले आहेत तर आपले पदभार स्वीकारलेले तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, आणि त्यामुळं सगळ्या भरती प्रक्रिया त्या ठिकाणी काय होतील तर इथं राबवले जातील. या मंथ एंडला, जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये या जाहिराती यायला सुरुवात होणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यामधल्या नगर परिषदांच्या या जाहिराती येणार आहेत. त्यामुळं तयारीला वेळ द्या, तयारीला वेग द्या आणि तयारी या ठिकाणी मजबूत करा. निश्चितपणे येणाऱ्या कालखंडामध्ये या जाहिराती या येणारच आहेत आणि जाहिराती येऊ घातलेल्या आहेत, लक्षात ठेवायचंय. हीच अपडेट आजच्या या सेशनच्या माध्यमातून देण्यासाठी समोर आलेलो होतो. काही प्रश्न असतील तर पुन्हा एकदा कमेंट बॉक्समध्ये विचारा. आता तुमच्या प्रश्नांची उत्तरे द्यायला मी बांधील आहे. चला, हा पात्रता त्याबाबतचा तपशील जो आहे तो या ठिकाणी पुढे देईल. ठीक आहे, पात्रता काय असतील ते सगळं पुढच्या एका सेशनच्या माध्यमातून सांगेल मी. ठीक आहे, ठीक आहे, आरोग्य सेवक त्याचा त्याचा अपडेट, आरोग्य सेवक आणि ह्या ज्या आहेत या सुद्धा नेक्स्ट मंथ फेब्रुवारीमध्ये जाहिरात येतील किंवा मार्च मध्ये येतील. ठीक आहे, एमपीडब्ल्यूच्या जागा याच्यामध्ये असू शकता, असतील. ठीक आहे सर, ग्रंथपाल जागा असतील का? सांगतो, येतील. ज्या ज्या जागा कोणत्या कोणत्या आहेत त्याचा तपशील सुद्धा तुम्हाला लवकरच देतो. ठीक आहे, अपडेट घेऊन सांगतो तुम्हाला. एमपीडब्ल्यूच्या जागा असणार आहेत. ठीक आहे, या जाहिरातीमध्येच असणार आहेत बरं का. वनरक्षक कधी येणार आहे? वनरक्षकची अपडेट नाहीये बरं का अजून, वनरक्षकची अपडेट नाही अजून. सर सिलेबस कसा असणार आहे? सध्या तरी सध्या तरी या ठिकाणी जर बघितलं तर हा सिलेबस हा सिलेबस कसा असू शकतो सांगतो एक मिनिटामध्ये. हा सिलेबस जो आहे पंचवीस पंचवीसचा पॅटर्न असेल अशा पद्धतीने या ठिकाणी पाहायला मिळतंय. ठीक आहे, शक्यतो तरी तलाठी भरती, तलाट्याच्या तलाठी असेल, आरोग्य सेवक असेल, एमपीडब्ल्यूच्या असतील, सॅनिटरी इन्स्पेक्टर असतील. सॅनिटरी इन्स्पेक्टरची मोठी जाहिरात येणार आहे. जवळपास सातशे पदांची या ठिकाणी सॅनिटरी इन्स्पेक्टरची सुद्धा येते आहे, त्यामुळं तयारीत राहायचंय. एक मिनिट फक्त अभ्यासक्रम सांगतो तुम्हाला. ठीक आहे, एकच मिनिटामध्ये. येस बघा, पंचवीस पंचवीसचा पॅटर्न असणार आहे बरं का. अभ्यासक्रम जो आहे, अभ्यासक्रम पाच मिनिटं.
अभ्यासक्रम जो आहे त्याचा पॅटर्न पहिल्यांदा लक्षात ठेवायचं आहे की याच्यामध्ये मराठी, नंतर इंग्रजी, तिसरं आहे लक्षात ठेवायचं ते म्हणजे काय तर मॅथ्स अँड रिझनिंग, आणि चौथं असणार आहे लक्षात ठेवायचं जी के. हाच पॅटर्न जो तलाठी भरती प्रक्रियेसाठी असणार आहे तोच पॅटर्न ॲज it is या ठिकाणी सुद्धा असणार आहे. याचं कारण सांगतो की या भरती प्रक्रियेचं आयोजन सुद्धा टीसीएस कडेच जाणार आहे शक्यतो टीसीएस, कारण नगर विकास विभाग जो आहे त्याचा करार हा टीसीएस सोबत असल्या कारणानं लक्षात ठेवायचं टीसीएस, आणि महसूल विभागाचा करार सुद्धा टीसीएस कडेच असल्या कारणानं ही भरती प्रक्रिया टीसीएस कडे जाणार आहे. हे तुम्हाला काय करायचं लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, टीसीएस कडेच. त्यामुळं तलाठी आणि नगर परिषद ही एकत्रितपणे तुम्हाला तयारी करता येऊ शकते आणि दोन्ही जाहिराती या फेब्रुवारीमध्ये शंभर टक्के येणार आहेत, लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, चला. नाही एमपीडब्ल्यू एक्सपिरियन्स नाही लागणार, एमपीडब्ल्यू ला एक्सपिरियन्स नाही लागणार. ठीक आहे, चला मग आजच्या या सेशनच्या माध्यमातून एवढी या ठिकाणी अपडेट आलेली होती, ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणं ही जबाबदारी म्हणून या ठिकाणी ही पोहोचवलेली आहे. तयारी करत असताना व्यवस्थित पद्धतीने तयारीला लागा आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा दिलेला या ठिकाणी नंबर आहे सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस या नंबरवरती आपण या ठिकाणी व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिलं जाईल. ठीक आहे, चला हा नंबर आहे, नंबर नोट डाऊन करून ठेवा, तुम्हाला प्रत्येक प्रकारची अपडेट सुद्धा तुम्हाला दिली जाईल. आणि त्याच्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्या ग्रुपवरून सुद्धा तुम्ही काय करा, ग्रुप जॉईन करून घ्या. निश्चितपणे तुम्हाला काय होईल तर इतर अपडेट सुद्धा लवकरात लवकर पुरवल्या जातील. ठीक आहे, चला आरोग्य सेवक बारावी सायन्सची पात्रता असणार आहे, लवकरच त्याची सुद्धा अपडेट या ठिकाणी दिली जाईल. ठीक आहे, चला स्वच्छता निरीक्षक एक्सपिरियन्स लागणार का? एक्सपिरियन्स नाही, त्याचा कोर्स लागणार, स्वच्छता निरीक्षकचा कोर्स लागणार आहे, एस आयचा जो कोर्स असतो तो.